लाचेची 2 लाख रुपये स्वीकारण्यास संमती दिल्याप्रकरणी मंडळ अधिकारी आणि तलाट्यावर गुन्हा दाखल. संगणकीकरणामुळे बंद झालेला जागेचा सातबारा उतारा पुन्हा चालू करून देण्यासाठी 6 लाख रुपयांची लाचेची मागणी करून त्यातील पहिला हप्ता 2 लाख रुपये स्वीकारण्यास संमती दिल्याप्रकरणी उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील तलाठी व मंडळ अधिकाऱ्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अर्थात एसीबीने गुन्हा दाखल केला आहे. मंडळ अधिकारी संदीप भीमराव लटके, नेमणूक सोरेगाव उत्तर तहसील कार्यालय, तलाठी पवनकुमार मोहनराव चव्हाण, नेमणूक सज्जा नेहरू नगर उत्तर तहसील कार्यालय अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबत जेल रोड पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, यातील तक्रारदार हे सुपरवायझर म्हणून काम करत असलेल्या कंपनीची मालकीची नेहरू नगर येथे 86.67 आर खुली जागा आहे. महसूल प्रशासनात झालेल्या संगणकीकरणामुळे या जागेचा बंद झालेला सातबारा उतारा पुन्हा चालू करण्यासाठी 155 अंतर्गत उत्तर सोलापूर तहसील कार्यालयात प्रस्ताव सादर करण्याकरिता मंडळ अधिकारी लटके व तलाठी चव्हाण यांनी तक्रारदाराकडे 6 लाख रुपयांची मागणी केली. तडजोडी अंती 4 लाख रुपये रक्कम स्वीकारण्याची संमती देऊन त्यातील पहिला हप्ता 2 लाख रुपये स्वीकारण्यास संमती दिल्यावरून जेल रोड पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पुणे विभागीय पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक शीतल जातवे, पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार शिरीषकुमार सोनवणे, अतुल घाडगे, सलीम मुल्ला, स्वामीराव जाधव यांच्या पथकाने केली. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.